सांगितलं जातंय, झेंड्यावाल्याला सूर्य पुढे असल्यामुळे दिसत नाही, त्यामुळे आपलं पाय आपल्या बैलाचा पाय पट्टीच्या मागे आहेत का ते आपण स्वतः पाहायचं आहे. सुटला, बराच वेळ घेतला या सेमी 3, कारण 3 मध्ये सुंदर असे लढत आहे. एक गेला सुपर डुपर भाषा येड्या बाबतीत, इकडे मागे लढत चालू आहे तिघामध्ये, कोण होणार फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? पड्याल कॉकटेल आणि आड्याल इकडे पाखऱ्या. लढत झाली, पड्याल पळाला बाहुऱ्या आणि कॉकटेल, आड्याल पळाला कबाली आणि पाखऱ्या. निकाल झाला कॅमेऱ्यात कैद, फक्त घोषणा करायची बाकी. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरचा अनुभव कामी आला, मागं पळत होता, तिसऱ्या क्षणाला पुढे तोंड काढलं आणि पुढे राहिला तो पुढेच राहिला. वळवा मागा सेमी 4 वळवा.
चला हो तोंडावले प्रेक्षक मागे चला. अय प्रेक्षक मागे चला. आता डोळ्याने काय बघितलं आतापर्यंत परत स्क्रीन मध्ये बघायची गरज काय लागते का? अय प्रेक्षक.
ते क्वार्टर फायनलच्या गाडीवर नंबर टाकणार ते नानांचा फोन सांगा.
आणि नंबर टेकर क्वार्टर फायनलला जी गाडी बसती त्या बैला.